हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जावो. तर गुरुचरित्र पारायणाची जो नैवेद्य आहे तो कसा दाखवायचा, काय कसं करायचं ते मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला पुढे बघूया आपण.
तर आता आपण गुरुचरित्राचे चार नैवेद्य असतात. एक आपल्या कुलस्वामिनीला असतो आणि एक आपल्या दत्त महाराजांना असतो, स्वामी महाराजांना असतो आणि एक गाईला असतो. तर मी चारही नैवेद्य दाखवते. य ही कुरवडी केले, ही भातवडी केले, ही भजी केलेत बटाट्याची, कांदा लसूण वरचंच बनवायचं, पुरणपोळी केले गोड म्हणून, भात, लोणचं, परत हे पण एक साबुदाण्याचा प्रकार आहे जे तळण आहे, आणि ही आपली आमटी आहे, कटाची आमटी, आणि ही गुळवणी. तर ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य आहे. तर ही चारही नैवेद्य आहेत आपले. तर मी तुम्हाला हा स्वामींचा सांगते, दत्त महाराजांचा, कुलस्वामी सॉरी कुलस्वामिनीचा आणि गाईचा. तर आता आपण पहिले हे चारही नैवेद्य गुरुचरित्र पारायणाचे इथे दाखवून घेऊ आणि मग गाईला देऊन हे बाकीचे तीन नैवेद्य तुम्ही स्वतःही ग्रहण करू शकता.
तर सगळ्या नैवेद्याच्या खाली पहिल्या पाण्याने चौकोन काढून घेतला आणि मग त्याच्यावरती नैवेद्य ठेवला. आणि मग नंतर ते सगळ्या तुम्हाला मी आधीच दाखवलं, तुळशीपत्र ठेवले, सगळ्या एक एक पदार्थावरती तुळशीपत्र ठेवायचं असतं आणि सगळे जे नैवेद्य असतात त्याला पाण्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. म्हणजे पाण्याने नैवेद्य दाखवून स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना, आपल्या गुळ कुळस्वामिनीला आणि आपल्या गाईचं नैवेद्य, हे सगळे चारही नैवेद्य दाखवून घ्यायचं, पाया पडून घ्यायचं, व्यवस्थित पाया पडून घ्यायचं वगैरे. आपली ही सांगता झाली. अशा प्रकारे सांगता करायची असते. मुजरा करा, तुम्हाला मुजरा क करून घ्यायचा असेल तर ज्यांनी आधी केला असेल काही हरकत नाही, मी सारखंच करते. आणि अशा प्रकारे ही तुमची सांगता आणि असं नैवेद्य दाखवून जा होतो. आणि जे तीन नैवेद्य आहेत, जे स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आणि कुलस्वामिनीचा, हा तुम्ही घरात खाऊ शकता. आणि जो गाईचा आहे तो तुम्हाला गाईलाच देऊन यायचा आहे. तर तुम्हाला एक स्वामी महाराजांची प्रचिती दाखवते. बघा, मी यायच्या आधीच तुम्ही नोटीस करा पाहिजे तर पाठी व्हिडिओमध्ये पण मी यायच्या आधीच इथे अशी रांगोळीवरती टिपके टिपके पडलेले. मला काहीही कळालं नाही आहे नक्की काय झालं आहे, काय प्रॉब्लेम आहे. आणि खरंच रांगोळीवरती जी प्रचिती आली ती मला खरंच कळालं नाही. आणि मला सगळेच बोलत आहेत की स्वामी महाराज येऊन क ख बोलतात ना, येऊन विराजमान झालेले, तर तुम्ही नक्की मला सांगा हे काय आहे. माझ्या नंदेच्या मुलगीने पण असं त्या टिपक्याला असं हात लावून बघितलं, बघ मामी ह्याच्यावर पाणी नाही पडलं, पाणी पडलं असतं तर माझ्या हाताला वेगळं ठेंब पाण्याचा लागला असता. तिने खूपदा ट्राय केलं, मग मी समजून गेली आपले स्वामी महाराजांची ही प्रचिती आहे. त्यानंतर आम्ही दोघींनीही साडी वेअर केलेली. तिला दीड दीड महिन्याची लहान मुलगी आहे, ती आपल्याकडे पाहुणी आलेली आहे.
अतिथी देवो भव. समर्थ रडत होता, त्याचं रडणं चालूच असतं. तर गाईला नैवेद्य दाखवून आले. त्यांच्या म्हणजे माझ्या नंदेच्या सासरी त्यांच्याकडे गु म्हणजे गुरं आहेत, म्हणजे म्हशी, गाय वगैरे. तर तिला काही भीती वाटत नाही. मला खूप भीती वाटते. तुम्हाला माहिती आहे मी मुंबईकडं राहिलेली आहे. माझं कधीच गावाबरोबर जास्त कनेक्शन नाही झालं. हे माझं फर्स्ट टाईमच आहे. म्हणजे बोलतात ना की गुरं वगैरे हे सगळं, कारण की कोकणात पण आमच्या घरी नाही आहेत, त्याच्यामुळे काही कधी प्रसंगच नाही आला. तर मी गाईला वगैरे सगळ्याला घाबरते. मग आपण जो नैवेद्य आहे तो प्रतीक्षाने, म्हणजे माझ्या नंदेच्या मुलगीने, तिचं नाही नाव प्रतीक्षा आहे, तिने जाऊन गाईला खाऊ घातला. कारण की मला खूप भीती वाटते. आणि खरंच ती छोटी आहे ना गाय, ती अशी जरा रागिष्ट मारते वगैरे, पण तिला भीती वाटत नाही. म्हणजे खरंच जे गावी राहिलेले आहेत त्यांना काय वाटत नाही. आणि व्हिडिओ हा माझ्या दुसऱ्या नंदेच्या मुलगीने शूट केला आहे, त्यामुळे व्यवस्थित आले नाही, समजून घ्या. जसे झाले तसे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण की मी जे जे घडते, जे जे करते ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. म्हणून अशा प्रकारे जसा झाला आहे पण तो दाखवते. बघा तिला काही भीती वाटत नाही. मग ती गेली, केलं तिने. आणि खरंच तिने पुरणपोळी लाटून दिली. ती पण एक स्वामी भक्तच आहे. तिने पुरणपोळी लाटली आणि तिनेच रांगोळी काढली आहे. रांगोळीवरती प्रचिती मात्र आपल्या आली एवढं, पण खरं ती पण छान स्वामी भक्त आहे. आणि अशा प्रकारे हे सगळं नैवेद्य तिने जो आहे तो गाईला खाऊ घातला वगैरे. आणि खरंच तुमच्याजवळ जर कुठे गाय असेल तर तुम्ही स्वतः हाताने खाऊ घाला. मला भीती वाटते म्हणून मी जात नाही. आणि हे अशा प्रकारे आम्ही गाईला नैवेद्य दाखवून घेतला आणि आता आम्ही चला घरी जायला निघालो. आणि बाकीचा जो हे नैवेद्य आहे तो असं म्हणजे कसं आपण खाली टाकणार, म्हणून मी काय केलं, तिला म्हटलं राहू दे तिथेच, म्हणजे जो आहे मुलगा तो दाखवेल, म्हणजे ज्यांचा गोटा आहे तो दाखवेल. मग आम्ही नैवेद्य बाकीचा तिथेच ठेवला, कारण की आपण खाली नाही टाकू शकत वगैरे. जो गाईसाठी आणला तो गाईचाच. तिने पुरणपोळी खाऊ घातली, बाकीचं तिने मी तिला म्हटलं राहू दे, तो आल्यानंतर दाखवेल. आणि खरंच त्यांनी सं आल्यानंतर संध्याकाळी दाखवला. तोपर्यंत उशीर झालेला, पण त्यांनी संध्याकाळी दाखवून दिला. तर अशा प्रकारे आपलं हे पारताची सॉरी पारायणाची सांगता झालेली आहे.
काय करू?
तर कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि स्वामींची प्रचिती आणि आपले स्वामी महाराज खरंच कोणत्या नाही तर कोणत्या रूपात येऊन आपल्या घरी जातील आपल्याला सांगता येत नाही.
कुठं स्टॉप करू व्हिडिओ?
आज जादूचे चमत्कार घडावे इतके मी म्हणत नाही, पण ते येणे आपल्या घरात खूप नशीबवान, मी खरंच नशीबवान मानते.
काय स्टॉप करू?
आणि मी सगळ्यांना बोलेन सेवा करत राहा आणि खरंच स्वामींचा अनुभव घेत जावा. आणि ह्या स्वामींचा आपला छोटासा व्हिडिओ केलेला, जो शॉर्ट व्हिडिओ होता तो मी तुम्हाला दाखवला. स्वामी महाराजांची आपली वरची मूर्ती आहे ती, आणि ही सेवा अशी वरची झालेली. आणि कसा व्हिडिओ वाटला तो नक्की सांगा. आणि सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.